स्वामींच्या कृपेनेच आपण आत्मज्ञान प्राप्त करू शकतो. स्वामींच्या उपदेशांचे पालन करा आणि स्वामींच्या नामस्मरणावर विश्वास ठेवा. स्वामी हेच आपले मार्गदर्शक आहेत, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी सांगतात, कर्म करताना फळाची अपेक्षा न ठेवणे हे भगवद्गीतेचेही सार आहे. आपल्या कर्तव्याचा अंतःकरणापासून आनंद घ्या. आपले कर्म निस्वार्थपणे करा, त्याचे फळ ईश्वरावर सोडा. फळाच्या अपेक्षेने आपले मन अस्थिर होऊ नये यासाठी आपण सतत कर्म करत राहावे. स्वामी सांगतात, सत्याचा मार्ग हा एकमेव असा मार्ग आहे ज्यावरून चालल्यास जीवनात यश आणि शांती प्राप्त होते. सत्याचरण करा. कोणत्याही परिस्थितीत असत्याचा आश्रय घेऊ नका. सत्याचरणामुळे जीवनात विश्वास, मान सन्मान आणि समाधान मिळते. जीवनातील कोणत्याही परिस्थितीत भीती न बाळगता धैर्याने सामना करा. स्वामी सदैव आपल्या सोबत आहेत. कोणत्याही संकटात घाबरू नका. स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि धैर्याने पुढे जा. आपल्या स्वामींवरील विश्वासानेच भीतीचा नाश होतो. मनःशांती मिळाली तरच खरा आनंद प्राप्त होतो. बाह्य सुखात आनंद नाही, तो आपल्या आतच आहे. स्वामींचे नित्य नामस्मरण, चरित्र पठण आणि आध्यात्मिक चिंतनाच्या माध्यमातून मनःशांती साधा. शांत चित्त राहण्याचा प्रयत्न करा. स्वामींचे नित्य दररोज नामस्मरण केल्याने सर्व प्रकारचे संकट, दुःख, क्लेश व त्रास नष्ट होतात. नियमित स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींच्या नामस्मरणातूनच आपण मनःशांती आणि परमसुख प्राप्त करू शकतो. निस्वार्थपणे केलेली स्वामींची सेवा हाच खरा धर्म आहे. यामुळेच जीवनात पुण्य प्राप्त होते. स्वामींच्या कोणत्याही प्रकारच्या सेवा कार्यात स्वतःला सामील करा, पण त्यातून काहीही अपेक्षा करू नका. हेच खरे पुण्य आहे. स्वामी सांगतात, जगातील कोणत्याही गोष्टीची अतिआसक्ती ठेवू नका. अतिआसक्तीमुळे आपल्याला दुःखाची अनुभूती होते. संतुलित जीवन जगा. कोणत्याही गोष्टीच्या अति आसक्तीत अडकून जाऊ नका. साधे जीवन जगा, जे समाधानी आणि शांततेने परिपूर्ण असेल. स्वामी सांगतात, प्रेम हा एकमेव असा शक्तिशाली भाव आहे ज्यामुळे आपल्याला जीवनात सर्वत्र विजय मिळतो. आपल्या जीवनात प्रेमाची भावना वाढवा. द्वेष, क्रोध आणि मत्सर यांना दूर ठेवा. प्रेमानेच आपण इतरांवर आपला प्रभाव पाडू शकतो. स्वामी सांगतात, आत्मज्ञान प्राप्त केल्यानेच आपल्याला खऱ्या अर्थाने जीवनाचे सार समजते. बाह्य ज्ञानाचेही महत्त्व आहे, पण आत्मज्ञान अधिक महत्त्वाचे आहे. आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी आतून जागृत व्हा, आत्मचिंतन करा आणि आपल्या अंतरंगात ईश्वराचे दर्शन करा. स्वामी सांगतात, प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेत कधीच अडथळे निर्माण करत नाही आणि अडथळे निर्माण करणारा कधीच प्रगती करत नाही. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. स्वामी सांगतात, प्रयत्न करणे कधीही सोडू नका, कारण दुसरी व्यक्ती तयारच असते तुम्ही सोडलेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.